तुमचीसुद्धा पुरणपोळी ट्रान्सपरंट दिसत नाही का? पुरणपोळी तोडल्यानंतर गळून जाते किंवा पुरण हे पोळीच्या काठापर्यंत पोचत नाही. सोबतच पुरण हे पेढ्यासारखं आणि पुरणपोळीचं पीठ हे लोण्यासारखं कसं बनवता येईल यासाठी आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे मी बनवलेली पुरणपोळी. त्यासाठी आपल्याला इथे घ्यायची आहे अर्धा किलो हरभऱ्याची डाळ. आता ही डाळ आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे आणि इकडे बाजूला मी पाणी उकळत ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला ही धुतलेली डाळ घालून घ्यायची आणि चार ते पाच शिट्ट्या चांगली शिजवून घ्यायची आहे. चार ते पाच शिट्ट्या झाल्यानंतर हवा पूर्ण काढून घ्यायची आणि शिजलेली डाळ एका गाळणीमध्ये ओतून घ्यायची, म्हणजे काय जे एक्स्ट्रा पाणी राहिलं ते निघून जाईल. आता हे पाणी फेकायचं नाही, हे आपल्याला कट आमटी करण्यासाठी कामात येऊ शकते. सोबतच मी इथे घेतलेला आहे अर्धा किलो गूळ, तो असा बारीक करून घ्यायचा आहे. आता डाळ आणि गूळ एकत्र करायचे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. मिक्स केल्यानं काय दोन्ही एकत्र आल्यामुळे ह्याला थोडंसं पाणी सुटेल. आता हे पुरण एक तर तुम्ही पाट्या वरवंट्यावर वाटून घ्या किंवा मिक्सरला वाटा. शक्यतो चाळणीतून गाळायचं नाही आहे, कारण काय होतं की चाळणीला होल असतात आणि त्यामुळे काय होतं की हे पुरण असं दाणेदार होतं, तसं पुरण आपल्याला नको पाहिजे. त्यामुळं हे मिक्सरमध्ये मी इथे फिरवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता एकदम अशी फाईन आपल्याला पेस्ट इथं मिळालेली आहे. आता हे आपण एका कढईमध्ये काढून घेऊया. कढई गॅसवर ठेवायची आणि याला घट्ट होईपर्यंत म्हणजे चटणी येईपर्यंत चांगलं शिजवून घ्यायचे. मात्र याला नॉनस्टॉप आपल्याला असंच हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली तळाशी चिटकलं नाही पाहिजे. थोडं कोरडं झालं की त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तूप घालायचे, पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं आपल्याला इथे पुरण तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला थोडीशी जायफळ पूड घालायची, तुम्ही विलायची पावडर घातली तरी चालेल. मी थोडंसं मीठ घातलेलं आहे, याला पुन्हा एकदा मिक्स केलं आहे आणि असंच याला आता थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता परफेक्ट पुरणपोळी बनवण्यासाठी आपल्याला इथे पीठ लावायचे, त्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि दोन चमचे तेल घालायचं, मिक्स करायचं आणि हळूहळू पाणी घालून आपल्याला घट्ट असं पीठ मळून घ्यायचे. हे पीठ सुरुवातीला घट्ट मळायचे आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याला सैलसर बनवायचे, म्हणजे याच्यातला जो चिकटपणा आहे तो एकजीव झाला पाहिजे पूर्ण. असं त्याला मळून घ्यायचे. पाच ते सात मिनटं असं मळून झालं की एकदम असं सॉफ्ट आणि एकदम असं नरम आपल्याला पीठ इथं मिळेल. त्याला तेल लावायचं आणि असंच झाकून पंधरा मिनटं आपल्याला ठेवून द्यायचे. आता इकडे आपलं तुम्ही बघू शकता पुरणसुद्धा अगदी परफेक्ट कोरडं इथं झालेलं आहे, अगदी पेढ्यासारखं हे पुरण इथे तयार झालेलं आहे. असं पुरण जर असेल तर हे पोळीला चिटकून राहते, पोळी तोडल्यानंतर असं बाजूला पसरत नाही.
आता इथे आपलं पीठसुद्धा छान मळून तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी लोण्यासारखं एकदम सॉफ्ट असं पीठ इथे तयार झालेलं आहे. अशा पिठाची पुरणपोळी तुम्ही कितीही मोठी केली तर तुमची पोळी अजिबात फुटणार नाही. आता छोटा गोळा घेतला पिठाचा मी इथे, त्याला अशी वाटी तयार केली आणि विशेष म्हणजे त्या वाटीला मी आतमध्ये तेल लावलं आणि वरून पुरणाचा त्याच्या दुप्पट असा गोळा ठेवला. आता त्याला असं गोल गोल करून व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं, म्हणजेच ह्या गोळ्याचं तोंड अगदी व्यवस्थित बंद करायचे. थोडंसं कोरडं पीठ लावून छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे. बिनधास्त पोळी लाटा, चिटकणार नाही किंवा फाटणारसुद्धा नाही. आता तव्यावर थोडंसं तूप घालायचं आणि पोळी ही आपल्याला हळूवारपणे अशी शेकून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता पिठामध्ये आपण हळद वगैरे काही घातलं नाही तरीसुद्धा पुरणपोळीचा रंग किती सुंदर दिसतोय. आता तूप घालून उलटपालट करून अशीच आपल्याला खरपूस होईपर्यंत शेकून घ्यायची आहे. पुरणसुद्धा अगदी काठापर्यंत पोहोचलेलं आहे, तुम्ही बघू शकता. यासाठी फक्त एक मेहनत घ्यावं लागते की तुमचं पुरण आणि पोळीचं पीठ हे अगदी परफेक्ट झालं पाहिजे. त्यानंतर तुम्ही पोळी अगदी डोळे झाकूनही लाटली तरी ती परफेक्टच होणार, पुरणसुद्धा अगदी काठापर्यंत पोहोचणार. आणि एवढ्या मेहनतीनं जर केली तर पुरणपोळीसुद्धा एकच नंबर लागणार. तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.